ग.दि.मांची कविता माहेर मी आज घेऊन आलो आहे. ग.दि.मा म्हणजे गजानन दिगंबर माडगूळकर. 1 ऑक्टोबर 1919 ते 14 डिसेंबर 1977 हा त्यांचा भूतलावरील काळ. ग.दि.मा हे जगविख्यात मराठी कवी, गीतकार, लेखक आणि अभिनेते सुद्धा होते. त्यांच्या नावाची आद्याक्षरे ग.दि.मा या नावाने ते मराठी लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांचे उल्लेखनीय रचना म्हणजे गीत रामायणाची बऱ्याच भाषांमध्ये झालेली भाषांतरे. त्यांनी अनेक चित्रपटांसाठी पटकथा आणि जवळपास 2000 गाणी लिहिली आहेत. भारत सरकारने 1969 मध्ये त्यांना पद्मश्री हा सन्मान, हा नागरी सन्मान बहाल केला आणि संगीत नाटक अकादमीचा उत्कृष्ट नाट्य लेखक पुरस्कार त्यांना मिळाला. 2019 हे त्यांचे जन्मशताब्दी वर्ष म्हणून महाराष्ट्र सरकारने साजरे केले. त्यांची कविता माहेर अप्रतिम अशी कविता, चला ऐकूया. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवितो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकुरू नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा. सृष्टीचं कालचक्र आणि स्त्रीचं माहेर आणि सासर हे चक्र अप्रतिमरित्या ग.दि.मांनी मांडलेलं आहे. मला खूप भावली ही कविता. आशा आहे की तुम्हाला सुद्धा आवडेल.